नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
डोंबिवली ग्रामीण मंडळ भाजपा उपाध्यक्ष, बिंदास दादा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष, शंकेश्वर शिवमंदिर दावडी नाका संस्थापक किशोर बंडूशेठ सोरखादे, समाजसेवक अध्यक्ष ओम साई मित्र मंडळ दावडी गाव दिनेश सोरखादे यांच्या मार्गदर्शनाखाली महाशिवरात्री निमित्त मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती कल्याण लोकसभा प्रमुख शशिकांत कांबळे, कल्याण जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, डोंबिवली विधानसभा प्रमुख नंदू परब, सागर दुबे, माजी नगरसेवक जालिंदर पाटील, माजी सरपंच मुकेश पाटील, अनेक मान्यवरांनी या शंकेश्वर शिव मंदिर दावडी नाका गोलिवली या मंदिराला आपली भेट दिली. हजारोच्या संख्येने नागरिकांनी दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी आलेल्या प्रत्येक नागरिकाला प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी डोंबिवली ग्रामीण मंडळ भाजपा उपाध्यक्ष, बिंदासदा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष, शंकेश्वर शिवमंदिर दावडी नाका संस्थापक किशोर बंडूशेठ सोरखादे, समाजसेवक अध्यक्ष ओम साई मित्रमंडळ दावडी गाव दिनेश सोरखादे, सनी उपाध्ये, राजू शेठ सैनी, अक्षय लोते, इंद्रजित सैनी, संदीप भाने, किरण पांचाल, लालाभाई दुबे, हरीश पाटील, गणेश गोले, योगेश सोरखादे, रवी पाटील, सावकाश तवले, रोहिदास लोते, निलेश सोरखादे, गुड्डू, अनुभाई अशोक खाने, विजय जाधव, गुरुनाथ शेलार, कुसुम मिश्रा, भजन मंडळ दावडी रोड, ज्ञानोग भजन दावडी मंडळ. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांनी या शिवमंदिरांचे दर्शनाचा लाभ घेतला. आलेल्या सर्व भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी शंकेश्वर शिवमंदिर दावडी नाका इथे महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या महाशिवरात्रीला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून दर्शनाचा लाभ घेतला व सर्व शिवभक्तांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. आलेल्या सर्व शिवभक्तांचे मी हार्दिक स्वागत करत आहे. आज जागतिक महिला दिन पण आहे, त्यानिमित्त मी सर्व महिलांना, भगिनींना शुभेच्छा देतो माझ्यातर्फे.
तर काय सांगशील आज शिवरात्री निमित्त?
नमस्कार, मी दिनेश सोरखादे. हे माझे बंधू आहेत किशोर सोरखादे. त्यांच्या कामातून वेळ काढून ते इथे शिवमंदिराला वेळ देत असतात आणि आज भव्य स्वरूपात त्यांनी नवीन मंदिराचं थोडंसं काम केलेलं आहे आणि कमीत कमी 1000 का 2000 भक्तांनी, इथे शिवभक्तांनी इथे दर्शनाचा लाभ घेतला आहे. तसेच आज जागतिक महिला दिन असल्या कारणाने आणि योगायोग म्हणजे दादांनी आज महिलांचाच भजन इथे ठेवलेलं आहे आणि भव्य स्वरूपात महाशिवरात्री इथे साजरी केलेली आहे. तरी तसेच मी सर्व इथं आमच्या दावडी परिसरातील सर्व आमच्या शंकेश्वर शिवमंदिर यांच्याकडून त्यांना महाशिवरात्री शुभेच्छा आणि तुम्ही इथे भेट दिल्याबद्दल तुम्हाला सुद्धा धन्यवाद.
Bureau report, Discovery TV news.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.